Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tertiary. Tertiaryचा मराठीत एक अर्थ क्रम, दर्जा इत्यादीने तिसरा, विद्यापीठीय किंवा महाविद्यालयीन पातळीवरचे, तृतीयावस्थेचे किंवा उच्च होत आहे. Tertiaryचा मराठीत दुसरा अर्थ खडक निर्मितीमधील तिसरा कालखंड होत आहे. Tertiaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Tertiary education follows secondary education. दुसरा वाक्य आहे, Enhance study skills in preparation for tertiary education. तिसरा वाक्य आहे, The sedimentary deposit of the Tertiary era do not occupy a very wide area. चौथा वाक्य आहे, Mixing primary color with a secondary color yields a tertiary color.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.